आमदार अशोकराव काळे साहेबांच्या 71व्या अभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं मला आशुतोषने आग्रहपूर्वक बोलवलं. आपण सगळेजण वेळेमध्ये उपस्थित राहिला आणि मला तरी तुम्हाला 10ला कार्यक्रम दिला होता. मी तर पुण्यामध्ये परवा एका पुलाचं उद्घाटन घेतलं सकाळी 7 वाजता, इथं झेंडावंदन होतो त्याच दिवशी. पण लोकांना आपण चांगल्या सवयी लावण्याचा प्रयत्न केला तर चांगल्या सवयी लागू शकतात. सुजय, हे आपण लक्षात ठेवावं. अशा प्रकारची सूचना या नवीन पिढीला देखील करतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, खरोखरच काळे परिवारावर कोपरगावकरांनी अतोनात प्रेम केलं. काळे शंकरराव काळे साहेबांच्यावर केलं, अशोकरावजींच्यावर केलं, आशुतोषवर केलं. पण ह्यांनी पण तुमचं आणि काळे परिवाराचं जे जिव्हाळ्याचं नातं आहे, आपलेपणाचं नातं आहे, प्रेमाचं नातं आहे, ते कुठं अंतर पडून दिलं नाही. पहिल्याही पिढीनं नाही, दुसऱ्याही पिढीनं नाही, तिसऱ्याही पिढीनं नाही. त्या बाबतीमध्ये खरोखरीच काळे परिवाराचं आणि कोपरगावकरांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. एवढंच सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.